जळगाव जिल्ह्यातील पाचोरा तालुक्यातील खेडगाव नंदीचे येथील जवान मनोज पाटील यांचं अवघ्या दोन दिवसांपूर्वी लग्न झालं. अंगावरची हळद फिटलेली नसताना, हातावरची मेहंदी जशीच्या तशी असताना भारत आणि पाकिस्तानमधील युद्धजन्य परिस्थितीमुळे त्यांना कर्तव्यावर हजर राहण्याचे आदेश आले. त्यामुळे ते लगेचच सीमेवर निघाले. या प्रसंगामुळे नववधू यामिनी यांच्या पदरात विरहाचे अश्रू तर दुसरीकडे चेहऱ्यावर देशभक्तीचा अभिमान दिसला. मनोज यांना रेल्वे स्टेशनवर निरोप देताना सर्वांना बॉर्डर या हिंदी चित्रपटाची आठवण झाली. दोन हजार सतरा साली सैन्यात भरती झालेले मनोज पाटील यांचं पाच मे रोजी पाचोरा येथे लग्न पार पडलं. नाचनखेडा येथील यामिनी यांच्याशी त्यांनी सात जन्माची गाठ बांधली. संसाराच्या स्वप्नात रमण्याऐवजी युद्धजन्य परिस्थितीत देशासाठी सज्ज होण्याचे आदेश आले आणि मनोज यांनी क्षणाचाही विलंब न करता भारत मातेसाठी कर्तव्याला प्राधान्य दिलं. आई वडील, पत्नी आणि मित्रपरिवाराच्या डोळ्यातील अश्रू पुसत ते पुढे रवाना झाले.
ताई, काय सांगणार आज अ, तुमच्या घरी सत्यनारायण होता, पण मात्र ते ड्युटी जॉईन करता आहे तुमचे पती.
मला खूप अभिमान आहे, माझे मिस्टर बॉर्डरवर चालले. आज आमचा सत्यनारायणची पूजा होती, तरी मी त्यांना सपोर्ट करते, जा बुवा असं.
देशाचं संरक्षण महत्त्वाचं वाटतंय तुम्हाला?
हो, देशासाठी जा बुवा असं.
माझा अभिमान आहे देशावरती. माझा मुलगा देशासाठी जातो आहे, सेवा करतो आहे, तेवढ्यासाठी मला खूप अभिमान आहे.
काय झालं?
लग्न नुकतंच झाल्यानंतर माझी मु सूनबाई बी सपोर्ट करते आम्हाला सर्वांना, परिवारांना. आमच्या त्याला शुभेच्छा आहे.
काय वाटतंय तुम्हाला?
एकदम छाती चौडी झाली माझी.
दादा, आपण बघतोय की काही दिवसांपूर्वी अ, पहलगाममध्ये पर्यटकांवर हल्ला झाला होता.
हां,
त्यानंतर आता युद्धजन्य परिस्थिती पण आहे.
हो हो.
काय नेमकं एअर स्ट्राईक झालेला आहे, भारताने बदला घेतलाय पाकिस्तानचा, काय वाटतं तुम्हाला?
ते बदला म्हणा का काही म्हणा, पण मा माझ्या मुलाचं जे हे आहे, धारिष्य आहे, जोपर्यंत ऑर्डर आली तोपर्यंत लगेच निघाला आहे, ते मला अभिमान आहे.
लग्न केव्हा झालं दादा?
पाच मेला.
आज काय घरी कार्यक्रम काय होता?
आज सत्यनारायणचा कार्यक्रम होता, तरी सोडून जात आहे.
रेल्वे स्टेशनवर मनोज यांना सर्वांनी पाणावलेल्या डोळ्यांनी निरोप दिला. त्यांचा आम्हाला सार्थ अभिमान असल्याची भावनाही काहींनी व्यक्त केली.
पाचोरा तालुक्यातील आमचा जवान जो आहे मनोज ज्ञानेश्वर पाटील, याचं कालच आमच्या मित्राचं लग्न झालं आणि ज्या पहलगामचं जे झालं, आता द दु युद्ध स सदृश परिस्थिती ही निर्माण झालेली आहे आणि अशा याच्यामध्ये त्याला कॉलिंग झाली आणि कॉलिंग झाल्यामुळे त्या ठिकाणी तो लगेच निघाला. म्हणजे अजून हळदी फिटली नाही आणि मेहंदीही मिटली नाही आणि असा हा आमचा नवरदेव असलेला हा जवान सीमेच्या सुरक्षेसाठी, आमच्या संरक्षणासाठी, देशाला सुरक्षित ठेवण्यासाठी हा जात असताना आम्हाला सगळ्या पाचोरेकरांना अभिमानाची गोष्ट आहे. सगळ्या ॲक्च्युली हा क्षण जो आहे तो सगळ्या त्यांच्या आई वडील वगैरे त्यांना प्राऊडफुल होणारा, अभिमान वाटणारा क्षण आहे. आणि सुदैवाने आम्ही परमेश्वराला एकच चिं आम्ही चिंततो की वा असं काही घडू नये, युद्धच होऊ नये, अशी परिस्थिती येऊच नये असे आम्ही अपेक्षा व्यक्त करतो. आमचा जवान हा पुन्हा सुखरूप यावा यासाठी आम्ही प्रार्थना करणार आहोत सगळेजण. आणि देशाच्या सुरक्षेसाठी ज्या माणसाची हळद पिटली नाही आणि मेहंदी मिटली नाही हा असं जाणं हा सगळ्यात मोठा या शहरातला, या तालुक्यातला आणि या जिल्ह्याच्या नावात उत्तर महाराष्ट्रातला अभिमानाचा क्षण आहे.
ही स्टोरी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Prashant Bhadane, Lokmat dot com, Jalgaon.